नमस्कार, NavaRashtra मध्ये मी मृणाल ढोक आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपल्यासोबत आहे दिव्या देशमुख. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगशील, आज तू अ, विश्वविजेती ठरलेली आहे, पहिली महिला बुद्धिबळमध्ये, काय वाटतंय कसं?
अ, खूप छान वाटत आहे. मी एक्सपेक्ट नव्हतं केलं की मी इकडे येणार आणि इतके सगळे ढोल वाजणार, इतके लोक येणार. सो खूप छान वाटत.
अ, वर्धेकरांची नात म्हणून आज तुझं असं भव्य दिव्य असं स्वागत सुद्धा झालेलं आहे. अ, कसं वाटत आहे, कसं फील होत आहे, काय सांगशील? आणि अ, वर्धेतच नाही तर संपूर्ण ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तुला फोन केलेला आहे, काय सांगशील?
अ, सगळ्यां अ, सगळ्यांसाठी मी खूप आभार प्रकट करते. अजून मला खूप ऋण आहे की माझी आई इथली आहे आणि हे this is almost like my second home. तर अ, खूप छान वाटत.
अ, तुझे अ, बुद्धिबळमध्ये प्रेरणास्थान कोण आहे, काय सांगशील?
I don't think कोणी एक एक आहे. I think खूप आहे आणि अम, आतासाठी तर मी विशी सरच म्हणणार.
अ, युवा पिढी कुठेतरी गेम मध्ये समोर येण्याचा प्रयत्न करताय, पण ते कुठेतरी दबल्या जात आहे. अ, त्यांना काय संदेश देशील, काय सांगशील?
हम्म, आता I think खूप जास्त चेसची डेव्हलपमेंट होत आहे, तर त्यांना आता मी म्हणणार की जस्ट आपल्या गेमवर फोकस करा आणि फाईट करत राहा आणि <laughs> अजून तर काही नाही म्हणायचं मला.
अ, तुझे आजोबा सुद्धा अ, विनोबा भावे यांच्यासोबत चेस खेळलेले आहे. अ, एकूणच असं सुद्धा म्हणता येईल का की ते तुझे अ, पहिले प्रेरणास्थान राहिलेले आहे, याबाबत काय सांगशील?
अ, मी त्यांना कधी भेटली नाही. माझी आईचे आजोबा आहेत ते, तर I think त्यांच्यामुळे माझ्या आई मला आयडिया आलं की चेस खेळायला पाहिजे आणि आईच्यामुळे मला आलं. तर अ, खूप काही सुरू होतं, बट सगळ्यांसाठी मेसेज नाही, मला हे खूप छान वाटत आहे की इतके लोक चेसला रेकग्नाईज करत आहे आणि चेसला फॉलो करत आहे. तर अ, जे पण फॉलो करत आहे त्यांना मी म्हणणार की छान गेम आहे, खेळा.
युवांना तिचा एकच संदेश आहे की छान आपल्या गेमवर फोकस करा आणि ते गेम कसं त्यामधून आपल्याला अचीव करता येईल यासाठी तिने खास संदेश सुद्धा दिलेला आहे. अशाच बातम्या बघण्यासाठी बघत रहा NavaRashtra नववार्ता. मृणाल ढोक, वर्धा.